नमस्कार, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. बीबी दारफळ लोकमंगल कारखाना आज गव्हाणे बंद पाडली. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक मोहोळ तालुका जनहित शेतकरी संघटना मोहोळ तालुका अध्यक्ष विजय तळेकर, देवडीगाव युवा नेते जनहित शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष नाना मोरे, ओढवळ उमेश माने व स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष विजय भाऊ साठे, बीबी दारफळ रवींद्र नाना साठे, अण्णासाहेब कदम, अमोल साठे, महादेव कदम, नवनाथ मसलकर, रोहित साठे, पांडुरंग जाधव, विराज कदम, दशरथ पवार, निलेश देशमुख सर्व पदाधिकारी उपस्थित होते. ही बातमीचं संकलन केले All India Crime News Express Marathi प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी.
डोळे असून आंधळ्याची आणि कान असून भैऱ्याची भूमिका घेतलेल्या सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांचं करायचं काय? सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी राजीनामा. सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी राजीनामा. अरे कोण म्हणताय देत नाही? उसाला पहिली उचल लोकमंगल कारखान्याने तीन हजार पाचशे. सुभाष देशमुखांनी पहिली उचल तीन हजार पाचशे. अरे कोण म्हणताय देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे मागण्या आमच्या मान्य करा, मागण्या आमच्या मान्य करा. माजी सहकार मंत्री सुभाष देशमुखांचं करायचं काय? अरे ह्या सुभाष देशमुखांचं करायचं काय? जिल्ह्यातल्या सर्व साखर कारखान्याला पहिली उचल तीन हजार पाचशे रुपये. जिल्ह्यातल्या सर्व साखर कारखान्याला पहिली उचल तीन हजार पाचशे रुपये. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. भैयासाहेब देशमुख तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बेजबाबदार सहकार मंत्री सुभाष देशमुखाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
बेजबाबदार सहकार मंत्री सुभाष देशमुखाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
माजी सहकार मंत्री सुभाष देशमुखाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. उसाला पहिली उचल तीन हजार पाचशे रुपये.
मिळालेच पाहिजे.
उसाला पहिली उचल तीन हजार पाचशे रुपये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्ष मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लक्ष शेतकरी एकजुटीचा, जनहित शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा.
घातलंच पाहिजे. घातलंच पाहिजे. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
तीन हजार पाचशे पहिली उचल अरे कोण म्हणताय देत नाही?
मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या बेजबाबदार सरकार मंत्री बाबासाहेब पाटलांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या बेजबाबदार सरकार मंत्री बाबासाहेब पाटलांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा उसाला पहिले उचल तीन हजार पाचशे रुपये अरे कोण म्हणतोय देत नाही?
विजय असो. मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोणता म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.